सभापती महोदय, खरं तर या विषयाचं गांभीर्य दोन्ही बाजूच्या सदस्यांना आहे, पण या ठिकाणी मुद्दामून मला उल्लेख करावा वाटतो की सन्माननीय सदस्य प्रसाद लाड यांनी या विषयाला वाचा फोडली. दत्ताजी नलावडे हे शिवसेना नेते तर होतेच, पण दत्ताजी नलावडे या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी गिरणगावात लढा देणारं एक महान व्यक्तिमत्व होतं. दत्ताजी नलावडे नगरसेवक होते, भुजबळ साहेब इथे आहेत, सुधार समितीवर होते, त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये विविध ठिकाणी त्यांनी काम केलं, महापौरही होते. आणि बरोबर त्या ठिकाणी दत्ताजी नलावडे साहेबांचं योगदान हे मी चुकत नसेल तर परब साहेब, संयुक्त महाराष्ट्र आणि गोवा मुक्ती या दोन्ही चळवळीमध्ये दत्ताजी नलावडे साहेबांचं योगदान मोठं आहे. कामगारांचे प्रश्न असतील, क्रीडा विषय असतील, साहित्य असतील, कला असेल आणि या सगळ्यामध्ये खूप मोठं योगदान दत्ताजी नलावडे साहेबांचं आहे. खरं तर त्यांनी बांधलेल्या शिवालयाला अशी उतरती कळा त्या ठिकाणी वास्तूला लागणं हेच अशोभनीय आहे. महानगरपालिकेचा अहवाल तुम्ही त्या ठिकाणी सचिन भाऊ दिलात, मला त्याच्यावर राजकीय भाष्य करायचं नाही, पण महानगरपालिकेला हे उशिरा का लक्षात आलं, महानगरपालिकेने वेळेत लक्षात का नाही घेतलं, ते वास्तू जीर्ण अवस्थेत गेली हे त्या ठिकाणी असलेल्या सर्व व्यवस्थात्मक, रचनात्मक आणि जनप्रतिनिधींच्या लक्षात उशिरा का आलं, हा सुद्धा प्रश्न प्रसाद लाड यांनी उपस्थित केला आहे. आणि तो अख्ख्या मुंबईतल्या मराठी माणसाला सुद्धा वेदना देणार आहे. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतलं त्यांचं योगदान, गोवा मुक्ती चळवळीतलं योगदान, मुंबईतल्या विकास आराखड्यातलं योगदान, मुंबईतल्या कामगार, क्रीडा, कला, साहित्यातलं योगदान असं म्हणून या शिवालयाला महानगरपालिकेची NOC तर देऊ हे तुम्ही म्हणालाच उदयजी, महानगरपालिकेची NOC घेऊन महाराष्ट्र राज्याचा सांस्कृतिक विभाग हा मुंबईचा अभिमान असलेलं स्थान म्हणून दत्ताजी नलावडेंच्या शिवालयाला 1 कोटी निधी देईल.